आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांची महाराष्ट्रबरोबर कर्नाटक राज्याचे रस्ते करणारे राज्यातील एकमेव आमदार अशी ओळख होऊ लागली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागावर असणारे जानराववाडी ते विष्णुवाडी रस्ता, सलगरे ते शिरूर, सलगरे ते अरळहट्टी रस्ता, सलगरे ते बुमनाळ या रस्त्यांसाठी तब्बल कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने पस्तीस कोटीचा निधी उपलब्ध झाल्यामुळे कर्नाटकातील माजी जिल्हा परिषद सदस्य विनायक बागडी, अशोक सूर्यवंशी, उदय पवार, शिव मगदूम, विनायक निकम, परशुराम राजमाने, तानाजी शिंदे, केदारी नागराळे, मंजुनाथ पाटील, पुंडलिक मुदडे, रामदास माने, कुमार पोतदार यांच्याकडून कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयामध्ये आज कर्नाटक सीमा भागालगत असणाऱ्या गावांचा विकास केला व त्यांच्यासाठी रस्त्यासाठी पस्तीस कोटीचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल भाऊंचा आज जंगी सत्कार त्यांच्या कार्यालयामध्ये करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील एकमेव मंत्री ज्यांनी महाराष्ट्रबरोबर कर्नाटक राज्याच्या विकासासाठी लढणारा एकमेव नेता असे असून पुन्हा त्यांना मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून देऊ, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी व भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करण्यासाठी अबकी बार सुरेश भाऊ असे म्हणत त्यांनी सुरेश भाऊ यांचा मोठा सत्कार केला आहे. मिरज मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. सीमा भागावरती असणारे खटाव, सलगरे, जानराववाडी हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. सीमा भागावरती असणाऱ्या लोकांसाठी कर्नाटक राज्यात जाणारा रस्ता हा डांबरीकरण नसल्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना येण्या जाण्यासाठी खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी महाराष्ट्रातील रस्त्याबरोबरच कर्नाटकातील राज्यातील रस्त्यांसाठी पाठपुरावा करून तब्बल पस्तीस कोटीचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे मिरज येथील कार्यालयामध्ये त्यांचा भव्य जंगी सत्कार करण्यात आला. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.